दिवसाला आपण देखील हजेरी लावली, आपण काय शुभेच्छा द्याल?
भारतीय भिक्खू संघ आणि देवदेश प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या घाटकोपर विभागाचे लाडके कार्यसम्राट आमदार परागभाई शहा यांच्या कार्याने सदैव आम्ही मोहित झालेलो आहोत. आमच्यासाठी त्यांचं कार्य खूप मोलाचं आहे. भिक्खू संघासाठी सुद्धा त्यांनी फार मोठा सहयोग केलेला आहे. देवदेश प्रतिष्ठान सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रामध्ये काम करते. त्या सर्व कार्याला त्यांचा मोठा हातभार असतोय आणि त्यांचं आयु वर्ण बल त्यांना प्राप्त होण्यासाठी, निरोगी होण्यासाठी खास करून देवदेश प्रतिष्ठान आणि भिक्खू संघाच्या निमित्तानं आज आम्ही भाईला आमदार साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलो.